नमस्कार मित्रांनो, आज पाहू शकता डायरेक्ट व्यापाऱ्याला कोंबड्या देता आपल्या भावानंच. आणि व्यापारी पण आलेत कोंबड्या न्यायला. व्यापारी, किती घ्यायच्यात कोंबड्या तुम्हाला? किती घ्यायच्यात कोंबड्या? किती घ्यायच्यात? 10-12 नग न्यायला आलेत मित्रांनो. आता काय भाव काय आपल्याला काय माहीत नाही, भाव काय ठरवला काय नाही, मी तुम्हाला सांगतो भावाचं कसं आहे कसं नाही तर. आणि कोंबड्या जर बघितल्या, एकदम ओरिजिनल गावरान कोंबड्या बघा मित्रांनो. तुम्ही पाहू शकता, तुम्हाला पाठीमागाला कॅमेरा चालू करून दाखवतो. आणि कोंबड्याचा खुरवाडा कशा पद्धतीने केलेला आहे तुम्हाला ते पण दाखवतो मी. हे बघा, मध्ये आतमध्ये झाड येतं. आणि जर इकडल्या साईडला जर बघितलं, हे बघा, ह्या, आपलं शेळ्या हे पाहू शकता. हे बघा कसं आहे, मालक द्यायचं नाही म्हणायला व्यापाऱ्याला, त्या गावरान असल्यामुळं. बघू काय होते काय नाही तर. कोंबड्या दाखवतो मला पाठीमागला कॅमेरा चालू करून. आणि हे कोंबड्याचा खुरवाडा आहे बघा, हे बघा. आणि पलीकडा गोटा आहे मशीनसाठी. हे बघा नग कसे येतं इथं, एकदम चकाचक नग इथं. आणि हे साहेब आले शिरसावून कोंबड्या घेण्यासाठी स्पेशल आहे का ना साहेब? ओ साहेब, कुणाच्या बी कोंबड्या घेतात का? बर, होलसेल व्यापारीत बघा हे कोंबड्या घेण्यासाठी स्पेशल. आणि जर त्या कुणाला जर कोंबड्या जर द्यायच्या असल्या, आपण त्याचा कॉन्टॅक्ट नंबर हे देऊ का. आणि एकदम व्यवस्थित भावामध्ये घेतात ते कोंबड्या. हे बघा, कोंबड्या कशा आहेत एकदम. कोंबड्या बघा कशा आहेत, एकदम खतरनाक अशा कोंबड्यात मित्रांनो ह्या. आणि कोंबड्या पुराला पुऱ्या देऊन टाकायला लागले तर. हे बघा, वाघारी फिगारी कशात, वाघारी पण एकदम टाका टक आहे दोघं. हे पाहू शकता, हे हाल्या या, हे जे आहे का हे हाल्या आहे. आणि वाघारीला पण बंदिस्त केलेले त्यांना. आणि स्पेशल कोंबड्यासाठी इकडं वातावरण हे. आणि जर बघायचं झालं आणि इकडे शेळ्याला पण केलेले त्यांना. आणि मित्रांनो, कोंबड्या आपण त्यांचा नंबर हे घेऊ का. हे बघा, हे शेळ्यांसाठी कसं केलेलं आहे एकदम. आणि कोंबड्या पण आहे तिथं एकदम ओरिजिनल गावरान मित्रांनो कोंबड्याच्या. व्यापारी, तुमचा नंबर सांगा एकदा. कुणाला जर होलसेलमध्ये जर कोंबड्या घ्यायच्या असल्या, तुम्हाला नंबर लावते, फोन लावते ना, सांगा नंबर.
हा, 98.
98.
23.
23.
83.
83.
48.
48.
56.
56. काय काय घेतात तुम्ही?
कोंबड्या.
अजून बकरे बिकरे काही?
बकरे.
बर, तर मित्रांनो, हे पूर्ण बकरे, म्हशी, आपलं म्हणजे शेळ्या, आपलं हे कोंबड्या हे संपूर्ण घेतात मित्रांनो. जर कोणाकडे फॉर्म असेल त्यांना कॉल करायचा, ते कोंबड्या होलसेलमध्ये घेतात, योग्य ते दर देतात मित्रांनो. तर आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की आपल्याला कमेंटमध्ये सांगा. तर चला भेटू आपण दुसऱ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर चला, धन्यवाद. हे बघा खुरवाडा कसा इथं. आणि त्यांना खाण्यासाठी पुरं बाजारामधलं वेस्टेज आहे इथं कोंबड्यांना. हे बघा, वेस्टेज आणतात ते पुरं शिरसाळ्यामधनं कोंबड्यांसाठी खाण्यासाठी. एकदम ओकेमध्ये बारदाना आहे.